किती सविस्तर सारे मांडून समजावत गेलो मी, त्या रात्रीच्या गार भावना विरह सुद्धा प्यालो मी. की किती सविस्तर सारे मांडून समजावत गेलो मी, त्या रात्रीच्या गार भावना विरह सुद्धा प्यालो मी. आणि प्रकाश त्याचा सुंदर आहे, काजव्यांचेही कौतुक झाले. की प्रकाश त्याचा सुंदर आहे, काजव्यांचेही कौतुक झाले. माझ्याजवळी माझा चंद्र, चंद्रप्रकाशात न्हालो मी. आणि कित्येकांना कुशीत घेऊन शेवटी तोही खारट होतो. की कित्येकांना कुशीत घेऊन शेवटी तोही खारट होतो. किती वादळे आतमध्ये आणि पुन्हा सागर झालो मी. आणि पर्वताचे दुःख झाले जेव्हा तूही निघून गेलीस. की पर्वताचे दुःख झाले जेव्हा तूही निघून गेलीस, पर्वतासम दुःखामधून नदीसारखा वाहलो मी. उभा जन्म समर्पित केला, धन्य झाली मीराबाई. की उभा जन्म समर्पित केला, धन्य झाली मीराबाई. कवटाळून या विरहाला राधेचा कृष्ण झालो मी. आणि किती सविस्तर सारे मांडून समजावत गेलो मी, त्या रात्रीच्या गार भावना विरह सुद्धा प्यालो मी.